देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सावित्रीबाई फुले यांच्या महान कार्यामुळेच प्रत्येक क्षेत्रात महिलांची प्रगती झाली, हे सर्व महिलांना विसरता येणार नाही. डॉक्टर क्रांती मुंडे, गंगाखेड प्रतिनिधी. गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेड यांच्या वतीने 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्रांती मुंडे यांची उपस्थिती होती. गंगाखेड परिसरात प्रत्येक आठवड्याला जनसेवा म्हणून गोदावरी स्वच्छता अभियानचे प्रमुख सामाजिक कार्यकर्ते राजू देशमुख, स्मिता देशमुख यांनी 3 जानेवारी हा कार्यक्रम आयोजित केला असता वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांची प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थिती होती. 3 जानेवारी जयंती दिनी आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त इंदुमती कदम, प्रतिभाताई वाघमारे, प्रभाताई राजेंद्र, शिवमाला लांडगे, सौ वाडेवालेताई, कुमारी फडताई यांचेही मनोगत झाले. विचार मंचावर बोलत असताना डॉक्टर क्रांती मुंडे म्हणाल्या, यापूर्वी भारतीय संस्कृतीमध्ये महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्यामुळे सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी पुणे येथील भिडेवाड्यात शाळा काढली. 1857ला पुण्यामध्ये प्रचंड प्रमाणात प्लेगची साथ असताना त्यावेळीही अस्पृश्य समाजाच्या पांडुरंग गायकवाडला जीवदान दिले. महिलांनी शिक्षण घेऊ नये, चूल आणि मूल यामध्ये संसार करावा अशी विषमता होती. म्हणून महात्मा फुले व सावित्रीबाई फुले या दोघांनी शिक्षणाची क्रांती करत सर्वांना शिक्षणाचा अधिकार दिला. यामुळेच समाजातल्या प्रत्येक मुलीची, महिलांची आदर्श जरी कोणी असेल तर त्या सावित्रीबाई फुले आहेत. त्यांच्यामुळेच आज आम्ही समाजामध्ये ताठ मानेने जगत आहोत, हे आपणास कदापिही विसरता येणार नाही. यावेळी केंद्रप्रमुख संभाजी वाडेवाले, क्रीडा शिक्षक आर राठोड, माणिकराव मुंडे, उमाकांत कुलकर्णी, बाळू डमरे, शिवप्रसाद कल्याणी यांची पण उपस्थिती होती. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.